अठ्ठावीस मिळवायचे आहेत. तर लगेच कागद आणि पेन उचलू नका. सोपा उपाय आहे. दोन्हीही संख्या तीसच्या जवळच्या आहेत. मग हे तीस आहे आणि हे तीस आहे असं जर समजलं तर साठ आपल्या नजरेसमोर येतं. आता बघा, एकोणतीस तीसला एक कमी आणि अठ्ठावीस तीसला दोन कमी, म्हणजे एकूण किती कमी? तीन. मग आता साठमधून तीन घालवणं याच्यासाठी हे बेरीज वजाबाकी करत बसायची गरज नाही आहे. सरळ उत्तर लिहून टाका सत्तावन्न. समजलं? आता समजा तुम्हाला एकोणपन्नास मध्ये सेहेचाळीस मिळवायचे आहेत. एकोणपन्नास प्लस फोर्टी सिक्स करायचं आहे तुम्हाला, तर कागद पेन घ्यायची गरज नाही. हे पन्नासच्या जवळचं आहे, हे पन्नासच्या जवळचं आहे. दोन पन्नास एकत्र घेतले की शंभर डोळ्यासमोर आणायचं. आता कमी किती आहेत बघा, इथला एक कमी आणि इथले चार कमी, म्हणजे शंभरला पाच कमी, म्हणजे उत्तर आपलं येणार पंच्याण्णव. हे इतकं सोपं आहे, पण त्यासाठी आपण सगळी आकडेमोड करत बसतो. आता दुसरं घेऊ आपण, एकशे चार प्लस एकशे ब्याण्णव. आकडेमोड करायची गरज नाही, कारण आपल्याकडे इथे एक शंभर, इथे एक शंभर, म्हणजे दोनशे आहेतच. आता हे ब्याण्णव आणि चार शहाण्णव होतात, त्याच्यासाठी मेंदूची गरज आहे का? म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे दोनशे शहाण्णव. अशा पद्धतीने जर आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपला ब्रेन चालवला, मेंदू चालवला, तर उत्तर आपण फास्ट काढू शकतो. आता तीन अंकी संख्या घेतोय. पहिला आहे eight hundred and twenty three plus nine hundred twenty seven आणि याची बेरीज करायची आहे आपल्याला. तर याच्यासाठी कॅल्क्युलेशनची गरज नाही आहे. आपल्याकडे इथे आठशे आहेत, इथे नऊशे आहेत, म्हणजे सतराशे आपल्याकडे शिल्लक आहेत असं समजू. आता हे तेवीस आणि सत्तावीस मिळून पन्नास होतात, म्हणजे उत्तर सरळ सतराशे पन्नास लिहा. अशा पद्धतीने जर आपण आपल्या ब्रेननुसार आकडेमोड केली तर खूप सारा जो आपला त्रास आहे तो वाचू शकतो. पण आपल्या समोर आलेल्या संख्या कोणत्या पूर्ण संख्येच्या जवळच्या संख्या आहेत हे बघा आणि या पद्धतीने ही उदाहरणं तोंडी सोडवा. हे केल्यास परीक्षेमध्ये तुमचा वेळ वाचेल आणि लवकरात लवकर तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचता येणं शक्य आहे. Thanks for watching.